श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्यांचं वार्तापत्र. ठाणे आणि पालघर जिल्ह्यांमध्ये भाजप शिवसेना महायुतीनं गड राखला. एकनाथ शिंदे यांच्या रूपानं ठाणे जिल्ह्याला मिळालं उपमुख्यमंत्रीपद. ठाणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळणार फार्मर आयडी आणि महापरिनिर्वाण दिनानिमित्त दोन्ही जिल्ह्यांमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे प्रतिनिधी जितेंद्र कालेकर आणि नीता चौरी.
ठाण्यात तत्कालीन मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षानं विधानसभा निवडणुकीमध्ये ठाणे जिल्ह्याचा गड राखला आहे. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार एकनाथ शिंदे विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे केदार दिघे यांच्या लढतीमध्ये शिंदे हे एक लाख वीस हजार सातशे सतरा मतांनी विजयी झाले. दिघे यांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. कळवा मुंब्रा मतदारसंघातून शरद पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांच्या लढतीमध्ये आव्हाड यांचा विजय झाला, तर मुल्ला यांना पराभव पत्करावा लागला. डोंबिवलीतून भाजपचे उमेदवार आणि मंत्री रवींद्र चव्हाण विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दीपेश म्हात्रे लढतीमध्ये चव्हाण यांचा विजय झाला, तर म्हात्रे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. ठाणे जिल्ह्यात भाजपनं नऊ पैकी नऊ जागा जिंकल्या, तर शिंदे यांच्या शिवसेनेनं सात पैकी सहा जागा जिंकल्या. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जिल्ह्यात दोन जागा लढल्या, त्यापैकी शहापूरच्या जागेवर त्यांना विजय मिळवता आला. एकनाथ शिंदे यांच्या रूपानं जिल्ह्याला आता मुख्यमंत्रीऐवजी उपमुख्यमंत्री पद मिळालं आहे. त्यामुळे शिवसैनिकांमध्ये काहीसा आनंद तर काहीशी नाराजी आहे. विविध शासकीय योजनांचा लाभ ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीनं तसंच परिणामकारकरित्या पोहोचवता येण्यासाठी कृषी क्षेत्रासाठी सर्वसमावेशक डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी ॲग्री स्टॅक ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेचे प्रत्यक्ष काम जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात सुरू करावं असे निर्देश ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी दिले. ठाणे महापालिकेच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ठाण्यातील कोर्टनाका येथील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अभिवादन केलं. यावेळी पालिकेचे इतर अधिकारीही उपस्थित होते. संपूर्ण जिल्हाभर नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
पालघर जिल्ह्यातल्या जव्हार तालुक्यामधल्या जामसर, साखरशेत आणि साकूर या तीन प्राथमिक आरोग्य केंद्रांना, डहाणू तालुक्यामधल्या घोलवड, तलासरी तालुक्यामधल्या आमगाव आणि विक्रमगड तालुक्यामधल्या तलवाडा अशा सहा प्राथमिक आरोग्य केंद्रांना गुणवत्ता आश्वासन कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रीय मानांकन मिळालं आहे. गुणवत्ता आश्वासन कार्यक्रमाअंतर्गत सात ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान राष्ट्रीय स्तरावरून मूल्यांकनासाठी उपस्थित अधिकाऱ्यांनी या सहा प्राथमिक आरोग्य केंद्रांचं मूल्यांकन केलं होतं. पालघर जिल्ह्यातल्या सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार निवडून आले आहेत. बोईसर, विक्रमगड, पालघर, नालासोपारा आणि वसई या पाच विधानसभा मतदारसंघात आपलं वर्चस्व निर्माण करण्यात महायुतीला यश आलं आहे. यात भाजपला तीन जागांवर आणि शिवसेनाला दोन जागांवर यश मिळालं आहे. पालघर जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघातलं चित्र या निवडणुकीत पूर्णपणे बदललेलं आहे. उपवासासाठी भगर आणि त्यापासून तयार केलेले विविध पदार्थ हमखास खाल्ले जातात. त्यामुळे बाजारात भगरला चांगली मागणी आहे. भगरला असलेली मागणी लक्षात घेत पालघर जिल्ह्यातल्या मोखाडा तालुक्यातल्या तुड्याचा पाडा या गावातल्या शंभर पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आपल्या शेतात भगरचं उत्पादन घेतलं आहे. जिल्ह्यातल्या मोखाड्यासारख्या डोंगराळ भागात राहणारे आदिवासी समुदायाचे शेतकरी नियमितपणे पारंपरिक पद्धतीने भगरचं उत्पादन घेतात. पीक तयार झाल्यानंतर व्यापारी स्वतः या शेतकऱ्यांकडे येऊन हे धान्य खरेदी करतात. त्यामुळे पौष्टिक गुणधर्म असलेलं आणि चांगलं आर्थिक उत्पन्न मिळवून देणारं वरईचं पीक या मोखाडा भागातल्या शेतकऱ्यांसाठी कॅश पीक स्वरूपात वरदान ठरलं आहे. पालघर जिल्ह्यात पंचवीस नोव्हेंबर पासून एकविसाव्या पशुगणनेला सुरुवात झाली आहे. या पशुगणना मोहिमेत नवजात तसंच दुग्धोत्पादनासाठी असलेलं गाय वर्ग, म्हैस वर्ग, शेळी, मेंढी यासह अश्व, वराह, कुक्कुट पक्षी आणि इतर पशूंची गणना केली जाणार आहे. यासाठी संपूर्ण पालघर जिल्ह्यासाठी एकशे पंचावन्न प्रगणक आणि चोवीस पर्यवेक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्व प्रगणक आणि पर्यवेक्षकांना सविस्तर प्रशिक्षण तसंच मार्गदर्शन देण्यात आलं आहे. विशेष म्हणजे यंदा प्रगणकांनी स्वतःचे स्मार्टफोन वापरून ही पशुगणना नोंदवायची आहे. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी पालघरहून नेता चौरे.
याबरोबरच ठाणे पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.